ही आंब्याची बाग आहे, भालगाव, तालुका बार्शी येथील संतोष वसंतराव दराडे यांची बाग आहे. ते कृषी अधिकारी आहेत. त्यांची पत्नी आहे मनीषा दराडे. तरी आपण आंब्याचे हार्वेस्टिंग आमची मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरुवात झाली होती. तरी एप्रिल एंडपर्यंत पूर्ण हार्वेस्टिंग आंब्याची कंप्लीट झालेली आहे. आणि आंब्याच्या पुढील नियोजन, पुढच्या वर्षीच्या नियोजनासाठी आपण हे आता पूर्व मशागत जे म्हणतो ते प्रक्रिया चालू केलेली आहे. तरी बागेमध्ये विरळणी, आपल्याला बागेचं उत्पादन चांगलं घ्यायचं असेल आणि त्याच्यासाठी आपण विरळणी करणं गरजेचं असतं. तर हे जत तालुक्यातील बनाळीचे केशव सावंत आहे. ते आंबा विरळणी आणि छाटणीमध्ये एक्सपर्ट आहे. त्यांच्याकडून, एक्सपर्टकडून करणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही त्यांना स्पेशली इथे बोलवून आंब्याच्या बागेमध्ये त्यांच्याकडून विरळणीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. अशा प्रकारे हे विरळणीचा फायदा काय? विरळणी केली, हे प्रोसिजर कंप्लीट झाली, पण विरळणीचा फायदा काय? तर हे आंब्याचे फांद्या जिथे पूर्ण झाडाला सूर्यप्रकाश भेटत नाही, त्याच्यामुळे ते त्यांच्या टेक्निकने ते फांद्या काढतात आणि झाडाला पूर्ण चांगला सूर्यप्रकाश भेटावा, पुढच्या वर्षी फळधारणा चांगली व्हावी आणि चांगलं उत्पादन व्हावं, यासाठी आपण विरळणी प्रक्रिया ही आज कंप्लीट करून घेतलेली आहे.
तर मित्रांनो, आज आपण या बागेची संपूर्ण विरळणी आज आपण केलेली आहे. हार्वेस्टिंग दरवर्षी लवकर झाल्यामुळं आपण चालू वर्षीचं नियोजनसाठी ही बागेची छाटणी विरळणी चांगल्या पद्धतीने व्यवस्थित आतून सूर्यप्रकाश पडेल अशा पद्धतीने या बागेची संपूर्ण बागेची विरळणी करून घेतलेली आहे. खाली आलेल्या गळफांद्या, जी फळ आपण लागतंय ते फळ सध्या जमिनीवरती येऊ नये यासाठी ज्या फांद्या भुईकडे आलेल्या आहेत जमिनीकडे ते काढून घेतलेले आहेत आणि वरून सॅटेलाईट म्हणजे सूर्यप्रकाश खाली आतमध्ये बुंद्याच्या खोडापर्यंत पडेल असा आणि जे जमीन आहे या जमिनीवर सुद्धा तुरळक सूर्यप्रकाश आत खाली जमिनीवर पडेल अशा पद्धतीने झाडाची विरळणी केलेली आहे. विरळणी केल्यामुळं या जमिनीवरती जे आपण पाणी सोडतो, पाण्याच्या वरती जी बुरशी असते ही बुरशी पडू नये यासाठी ही झाडाची विरळणी केल्यानंतर तोही शेतकऱ्यांना फायदा चांगल्या पद्धतीने होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या बागेची विरळणी केलेली आहे.